नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. साताऱ्यामध्ये 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला मोठ्या दिमाखात सुरुवात झालेली आहे. मोठ्या दिमाखात सुरुवात झाली हे वाक्य का वापरावं लागतं? कारण की मंडप किती भव्य आहे, ग्रंथदिंडी कशी मोठी निघालेली आहे, मंडप कसा सजवलेला आहे, जेवणाची कशी व्यवस्था आहे, मंच कसा आहे, किती भव्य आहे, त्याचं शूटिंग, ते ट्रॉली कॅमेराने शूटिंग कसं करायचं, त्याचे ते स्क्रीन कसे लावलेत, ह्या सगळ्याची चर्चा आपल्याकडे होत राहतील, म्हणून ते दिमाखदार सोहळा वगैरे होतं. पण तुम्ही कधी बघितलं का हो, कधी ह्या साहित्य संमेलनामधली जी भाषणं आहेत, ज्या कविता आहेत, परिसंवादामध्ये मुद्दे, ज्याची काही चर्चा झाली, चर्चा उलट्या अर्थाने होते. म्हणजे सुरुवातच कशी झाली, संभाजी ब्रिगेडने धमकी दिली की आमची माफी मागा किंवा संभाजी महाराजांबद्दल चूक उल्लेख तुमच्या कादंबरीमध्ये आलाय, विश्वास पाटलांनी माफी नाही मागितली तर संमेलन उधळून देऊ, ही चर्चा होते. किंवा मी तुम्हाला पार अगदी 15-20 वर्षापूर्वीचं सांगतो, ठाण्याला साहित्य संमेलन होतं आणि त्याच्या स्मरणिकेमध्ये एक वर्तमानपत्र का काही नियतकालिक नथुराम गोडसेंनी कसं चालवलं त्याचा उल्लेख होता. नथुरामचा कसा उल्लेख केला त्याच्यामुळे जितेंद्र आव्हाडांच्या माणसाने धमकी दिली होती, संमेलन उधळून देऊ झालं. मग त्या संमेलनाच्या बंदोबस्तासाठी म्हणून 1000 पोलीस त्या भागात तैनात केले होते आणि त्या सगळ्या पोलिसांच्या खाण्यापिण्याचा सगळा ताण संयोजन समितीवरती आला आणि त्याच्यावरतीच लाखो रुपये खर्च झाले. म्हणजे काय चालू आहे ही साहित्य संमेलन का, कुणासाठी, कशासाठी असं प्रश्न उपस्थित व्हायचं कारण का? तर कारण हे आहे, सगळ्या साहित्यबाह्य कारणासाठी साहित्य संमेलन भरवलं जातं, साहित्यबाह्य कारणासाठी साहित्य संमेलन गाजवलं जातं, वाजवलं जातं, त्याची चर्चा होते. अगदी मला वाटतं सांगलीचीच गोष्ट आहे, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील येणार म्हणून अध्यक्षालाच कसा वेळ दिला नाही, म्हणून माजी अध्यक्ष असलेल्या अरुण साधूंनी त्याच्यावरती बहिष्कारच कसा टाकला, मी भाषणच कसं करणार नाही, का वेळ येते, कशासाठी राष्ट्रपतीला बोलवायचं? किंवा अमरावतीची पण गोष्ट आहे, अध्यक्ष असलेले नरेंद्र चपळगावकर यांना सुरक्षा रक्षकांनी कसं अडवलं? कारण की पुन्हा तेच, एकदा तुम्ही राजकीय नेते, राष्ट्रपती ह्या सगळ्यांना बोलवलं की त्यांचा राजशिष्टाचार प्रोटोकॉल आडवा येतो, ती सगळी सुरक्षा व्यवस्था, टाइम टू टाइम कार्यक्रम हे करावा लागतो. मग त्याच्या सगळ्यातून म्हणजे त्यांच्या दृष्टीनं दुय्यम असलेलं म्हणजे साहित्य संमेलनाचं अध्यक्षाचं भाषणच बाजूला पडून जातं आणि बाकीच्याच गोष्टीला महत्त्व येतं. किंवा बऱ्याच ठिकाणी साहित्य संमेलनामध्ये सेलिब्रिटींना बोलवलं जातं, अमिताभला बोलव किंवा मराठीतल्या नटांपैकी मकरंद अनासपुरेंना बोलव, नाना पाटेकरला बोलव, लता मंगेशकरांना बोलव. ह्या सगळ्यातून होतं असं की मुख्य साहित्यावरचं लक्ष उडतं भल्या बुऱ्या कारणाने ते दुसरीकडे जातो. राजकीय नेते असो, नट असो, अभिनेते असो, गायक कलाकार असो, कुठले असो. आणि ह्या सगळ्यातून साहित्याचा विषय बाजूलाच पडतो. साहित्य संमेलनामध्ये फार मोठ्या प्रमाणात ग्रंथ विक्रीचे स्टॉल उभे केले जातात. Pune ला जाता ग्रंथ महोत्सव भरला होता, त्याच्यावर चर्चा, तिथल्या टॉयलेटची व्यवस्था कशी होती वगैरे, हे तर आपण सगळे माहितीच. ह्याच्यामध्ये होतं काय माहिती का, ज्या ठिकाणी साहित्य संमेलन आहे त्या ठिकाणी गर्दी दिसावी म्हणून हक्कानं तावडलं जातं कोणाला, तर शालेय विद्यार्थ्यांना. आयोजकापैकी कोणी ना कोणीतरी शिक्षण सम्राट असतो, त्याच्या शाळा असतात, मग त्या शाळांमध्ये ते सर्क्युलर निघतं, मग ते शिक्षक आपले सगळे पोरांना घेऊन हे एवढी मोठी गर्दी तिथं गोळा करतात. किंवा ह्या सगळ्या पोरांना त्या ग्रंथ प्रदर्शनामध्ये ढोरं मोकार सोडली <laughs> जावी तशा पद्धतीनं सोडलं जातं. ही पोट्टे इकडे तिकडे फिरतात, लहान मुलंच आहेत ती, त्यांना काही नसतं, त्यांचा काही हेतू वाईट असतो असं नाही. ते उचकापाचकी करतात, पुस्तकं इकडे तिकडे बघतात, मजा करतात, काहीतरी जवळच्या वॉटर बॅगमधलं पाणी पितात, डबा खायचा असतो त्यांना. या सगळ्या धिंगाण्यामध्ये जो मूळ हेतू आहे तो सफल होत नाही. किंवा तिथले सोडा, कॉलेजच्या पोरांना काय सांगितलं जातं, ज्यांच्या कोणाच्या हक्काच्या संस्था असतात त्या त्यांच्या पोरांना सांगतात की तिकडे फिरून यायचं आणि तिथं तुमची अटेंडन्स लागणार आहे. झालं, मग पोरं कॉलेजचे, हे तर मी शाळेचे सांगतोय, झुंडीच्या झुंडी करून जातात. आणि मग जो सत्ताधाऱ्यांच्या किंवा आयोजकांच्या बाजूचा पत्रकार असतो, मग त्या आवर्जून तो एखादा तरुण 2-3 पोरं पोरी एखाद्या पुस्तकाच्या ठिकाणी उभे आहेत, हातात पुस्तक घेतले, तो फोटो उचलतात आणि मग बाहेर मेसेज देतात की बघा आजची तरुणाई कशी वाचते आहे. प्रत्यक्षात त्या पोरानं पुस्तक घेतलेलं असतं की नाही, त्याच्या हातात कुठलं पुस्तक आहे, काही चर्चा होत नाही. तसंच शाळेतल्या पोरांच्या बाबतीमध्ये. ह्या सगळ्यातून आपण निष्पन्न काय करतो आहोत? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्या साहित्य संमेलनाचा खर्च एवढा करोडोमध्ये का गेलेला आहे? साहित्यात जर समजा साहित्य संमेलनाचा खर्च परभणीला 1995ला अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं होतं, मी संयोजन समितीमध्ये होतो, सहसचिव होतो. 40 लाख रुपये जमा झाले होते आणि 32 लाख रुपयात ते संमेलन होऊन 8 लाख रुपये उरले होते, ज्याचा अक्षर प्रतिष्ठा नावाचा नंतर ट्रस्ट केला. आज संमेलनाच्या आयोजनाचं हा जो खर्च आहे तो 25-30 कोटीच्या पुढे गेलेला, म्हणजे आजच्या खर्चाच्या 10 पटमध्ये तेव्हा साहित्य संमेलन आम्ही पार पाडलेलं होतं परभणीला 1995, 30 वर्षातली गोष्ट. खर्च 32 कोटीचा 30-35 कोटीपर्यंत गेला, 10 पटीनं खर्च वाढला. माझा तुम्हाला साधा प्रश्न आहे, काही फार अभ्यास करू नका. तुमच्या हातामध्ये तुमच्या आवडणारं जे पुस्तक आहे त्याच्यावरती तुम्ही तारीख पहा प्रकाशनाची, किती प्रती छापल्यात ते पहा, किंवा त्या प्रकाशकाला फोन करून विचार. परभणीला साहित्य संमेलन झालं होतं त्याच्यापासून ते आजपर्यंत पुस्तकाचा वाढलेला खर्च लक्षात घेऊन सुद्धा तेव्हा पुस्तकाची, चांगल्या मराठी पुस्तकाची आवृत्ती कितीची निघत होती आणि आज मराठी पुस्तकाची आवृत्ती कितीची निघते.
किमान 1000ची आवृत्ती निघत असलेलं तेव्हाचं पुस्तक मी स्वतः प्रकाशक म्हणून सांगतो आणि आताही मी प्रकाशक आहे म्हणून सांगतो, आज कुठलाच मराठीचा प्रकाशक 1000ची आवृत्ती काढायला तयार नाही. जेम तेम 200-300 प्रतीची आवृत्ती निघते आहे आणि रेडी टू ऑर्डर प्रमाणे आता की सगळं हे करायची गरज नाही, ऑर्डर आली तरच तो वेळेवरती जास्तीच्या प्रती छापून घेतो. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पुस्तकं सुद्धा आजच्या घडीला आजच्या साहित्य संमेलनात उपस्थित उपलब्ध असतील की नाही मला शंका आहे. मग जर हा सगळा खर्च प्रत्यक्ष ज्याला तुम्ही महत्वाचे ग्रंथ मानता, शासकीय प्रकाशन मानतो मी, बाकीचं सोडा, स्वतः महाराष्ट्र शासनाने, साहित्य संस्कृती मंडळाने, बालभारतीने सगळी सगळी शासकीय प्रकाशनं आणि साहित्य अकादमी सरकारची संस्था आहे म्हणून साहित्य अकादमी, बाकीच्या पुरस्कारांचे नाव घेत नाही. ज्ञानपीठही खाजगी पुरस्कार आहे म्हणून ज्ञानपीठचे नाव घेत नाही. मग स्वतः शासकीय प्रकाशनं, शासनानं साहित्य अकादमीसारखे दिलेले पुरस्कार किंवा महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराची यादी घ्या, ह्या सगळ्या पुस्तकांची काय अवस्था एकदा तपासा तरी. माझ्या स्वतःच्या प्रकाशनाचे 22-23 टायटल वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित आणि त्याची काय अवस्था आहे मला माहिती म्हणून मी हे बोलतो आहे. मग साहित्य संमेलन कशासाठी, हा एवढा मोठा खर्च कशासाठी, सगळा हा जो नटवेपणा झालेला आहे ना त्याच्यातला, ते चाराने की मुर्गी और बाराने का मसाला, तर ते बाराने का मसाला लावल्याच्या नंतर ती चाराने की मुर्गी का असं ती निदान खाल्ल्या तरी जाते, तिचा काहीतरी उपयोग होतो. इथं नुसताच मसाला आणि मुर्गीच नाही असं म्हणायची पाळी आलेली. प्रत्यक्ष कुठलंही तुम्ही पुस्तक घ्या, माझ्या प्रकाशनाचं तर मी त्याच्यात समजा मी वैयक्तिक पातळीवरती माझं काहीतरी नाव रेटलं म्हणून ते घेत नाही. तुम्ही कुठलंही ज्या पुस्तकाला जे रेप्युटेड प्रकाशक आहेत किंवा म्हणून म्हणलं की ही चर्चा वाद होत राहतो म्हणून साहित्य अकादमीचा आपण घेऊयात. साहित्य अकादमीने स्वतः छापलेली पुस्तकं, साहित्य अकादमीनं पुरस्कार दिलेली पुस्तकं, या सगळ्यांची काय अवस्था गेल्या 30 वर्षातली. 30 वर्षाला मी स्वतःला साक्षीला आहे म्हणून ते पकडतो. 1995 परभणीचं साहित्य संमेलन आणि आता जे घडत आहे 99 साहित्य संमेलन साताऱ्याचं. जर गेल्या 30 वर्षांमध्ये आम्हाला पुस्तकाची संख्या म्हणजे प्रतींची संख्या, वाचक वर्ग, वाचकाची अभिरुची ह्या संदर्भामध्ये काहीही चांगलं करता नाही आलेलं, म्हणजे त्या तुलनेमध्ये झालेलं जे सगळे प्रकार आहेत ते फार थोडे. अजून एक मी तुम्हाला अनुभव सांगतो. साहित्य संमेलनामध्ये व्यासपीठावरती ज्यांना बोलवलं जातं, मुख्य जो कार्यक्रम असतो उद्घाटनाचा, समारोपाचा, काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम, सेलिब्रिटी बोलवले, तेवढ्यापुरतं फक्त ते पूर्णच्या पूर्ण जो मंडप असतो अक्षरशः 10, 15, 20, 25 हजार लोकांसाठीचा भरतो. त्या मंचावरती जेव्हा दुसरा कार्यक्रम असतो तेव्हा प्रचंड मोठ्या त्या सगळ्या खुर्च्यांच्या मध्ये जेमतेम 100-200 सुद्धा लोक नसतात.
मग जर आपण एकूण सगळ्या अख्ख्या साहित्य संमेलनातले 2 किंवा 3च ॲटम पूर्णपणे लोक भरणार असतील तर तेवढ्यासाठी इतका मोठा आटापिटा पेंडाल वगैरे करतो कशासाठी? उद्घाटन आणि समारोपाचे कार्यक्रम संध्याकाळी खुल्यावरती ठेवावेत, फक्त मंच करावा आणि बाकीचे सगळ्या खुर्च्या मांडलेल्या आणि बाकीचे कार्यक्रम बंदिस्त सभागृहामध्ये घ्यावे. कशासाठी एवढा सगळा खर्च करायचा? दुसरा एक मुद्दा तर मी स्वतः वैयक्तिक पातळीवरती गेले 25 वर्षात सांगून थकलेलो आहे. अखिल भारतीय प्रकाशकांची संघटना आहे मराठीमध्ये सुद्धा, त्याच्यानंतर ग्रंथालय संघ आहे. म्हणजे हे ग्रंथालय संघ, हे प्रकाशकांची संघटना, ग्रंथ विक्रेते आणि साहित्य संमेलन हे सगळे मिळून 4 दिवसाच्या, अजून वाढून तुम्ही 8 दिवसाचा करा ना पूर्ण माय मराठीचा उत्सव, ज्याच्यामध्ये ह्या ग्रंथालय संघाचे प्रतिनिधी त्यांचं पण वार्षिक अधिवेशन 1 दिवसाचं होईल, प्रकाशकांचं अधिवेशन 1-2 दिवसाचं होईल, 4 दिवसाचं साहित्य संमेलन होईल, असं सगळं मिळून 8 दिवसाचा महोत्सव आहे. आणि त्या 8 दिवसाच्या महोत्सवाला लागून 8ही दिवस हा शनिवार रविवार पकडायचा आधीचा, तो पुढचा शनिवार रविवार होईपर्यंत असं पूर्णपणे म्हणजे 2 रविवार ज्याच्यामध्ये येतील, 2 शनिवार येतील, असा पूर्णच्या पूर्ण 10 दिवसाचा माय मराठीचा महोत्सव घेता येऊ शकतो. तेवढ्याच खर्चात घेता येऊ शकतो. ग्रंथालय संघाचं अधिवेशन पण त्याला जोडून घ्या, प्रकाशक परिषद पण त्याला जोडून घ्या, पण हे कोणाला करायचं नाही. नॅशनल बुक ट्रस्ट दरवर्षी जे मोठ्या प्रमाणामध्ये ग्रंथ प्रदर्शन भरवतं ते इथं का नाही होत? दरवर्षीच्या साहित्य संमेलन जिथं कुठं होणार आहे त्याला लागून नॅशनल बुक ट्रस्टचं ग्रंथ प्रदर्शन असणार आहे. वारंवार हे सांगून, आणि शेवटचा तर मुद्दा तुम्हाला मी सांगतो की तुम्ही कुणीही आलेल्याला विचारा, तू कुठं बसलास, कुठलं भाषण ऐकलं, त्याची काही टिपणं घेतलीस का, तुला कुठला मुद्दा असा वाटला, किंवा जाऊन चर्चा केली तू लेखकाशी, लेखक तुमच्या भेटीला असं म्हणत असताना त्या सगळ्या कार्यक्रमांचं काय झालं? अरे बाकीचा सगळा महाराष्ट्र सोडा, जिथं साहित्य संमेलन उदाहरणार्थ साताऱ्याला होतं तर सातारा जिल्ह्यामध्ये काय हालचाल झाली का? किंवा संमेलन झाल्याच्या नंतर उरलेल्या वर्षभरामध्ये साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांनी फिरावं आणि महाराष्ट्रभर त्याला काहीतरी काय अनुदान पैसे पण दिले होते, सगळं घोषित झालं होतं. किती अध्यक्ष फिरले हो? साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्याच्या नंतर वर्षभर त्यानं महाराष्ट्रामध्ये दौरे केले, बोलावणं आले ते वेगळे. आपणहून तो साहित्य संमेलनाचा अध्यक्ष वेगवेगळ्या संस्थांना त्यानं भेटी दिल्या, वेगवेगळ्या ग्रंथालयांकडे गेल्या, प्रकाशन संस्थांकडे गेल्या, त्यांच्याशी औपचारिक अनौपचारिक चर्चा केली. असं काही घडलंय का? काही नाही. याही संमेलनाच्या नंतर काही घडणार नाही, तुम्हाला मी सांगतो. हे मी काही फार नकारात्मक आहे म्हणत नाही. शेवटचं तुम्हाला मी उदाहरण सांगतो. किशोर महाड शासन हे मासिक जे काढतं आहे त्या बालभारतीचा हिरक महोत्सव म्हणजे 60वं वर्ष चालू आहे. या किशोरच्या आत्ता जानेवारीपासूनच्या अंकामध्ये आमचे कवी मित्र दासू वैद्य यांची लाडीलप्पा नावाची कादंबरी प्रकाशित होते आहे. मागच्या महिन्यामध्ये किशोरचा अंक मी दिवाळीचा अंक घेतला, मागच्या महिन्यातला घेतला आणि आता दासूंची कादंबरी येते म्हणून ते अंक नियमित स्वरूपात येतो आहे.
हे अंक किती ठिकाणी पोहोचत आहेत? पोस्टानं पाठवायची सगळी व्यवस्था कोलमडलेली आहे. शासकीय प्रकाशन आहे म्हणून सांगतो, फक्त 7 रुपये किंमत आहे. यापूर्वी दिवाळी अंकातल्या दासूंच्याच कवितेवरती मी बोललो होतो. किती जणांनी ते अंक घेतले आणि किती जणांनी ती कविता वाचली आणि किती जण आता सध्या दासू वैद्यांची जी कादंबरी किशोरमधून क्रमशः प्रकाशित होते ती घेऊन वाचणार आहेत. किती शाळांमध्ये किशोर पोहोचतो आहे? शासकीय म्हणून सांगतो, दुसऱ्या कुठल्या खाजगी प्रकाशकाच्या प्रकाशनाची जाहिरात मी करत नाही. आम्ही साहित्य संमेलन भरवत आहोत, पण ते का, कुणासाठी, कशासाठी ह्याची उत्तरं मात्र आम्हाला 100रावं संमेलनाच्या आम्ही तोंडावरती आहोत, हे 99वावं संमेलन तरी देता येत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.